नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन हजार चोवीसचा शेवटचा गुरुवार गुरुवार तर आपण आपली स्वामी सेवा कशी करावी, स्वामींची कृपा आपल्यावरती आयुष्यभर राहावी यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये आपण काय संकल्प कराल, तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. दोन हजार चोवीसची सांगता होत आहे. सव्वीस डिसेंबरला दोन हजार चोवीस रोजी या वर्षाचा शेवटचा गुरुवार. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार हा हा दिवस गुरुग्रहाला समर्पित आहे. तर आपल्या भारतीय परंपरामध्ये गुरुवार हा दिवस दत्तगुरु दत्तगुरूंना समर्पित असून या दिवशी दत्तावतारांचे विशेष पूजन केले जाते. दत्तावतार असलेल्या श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांची गुरुवारी विशेष सेवा केली जाते. कोट्यवधी भाविक न चुकता नित्यनेमाने गुरुवारी स्वामी सेवा करत असतात. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला की तरी एक विश्वास आणि एक चैतन्य आनंद मिळतो, असा अनेक आपल्या भाविकांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा गुरूंचा अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराज कोट्यवधी घरामध्ये नित्यनियमाने पूजन नामस्मरण केले जाते. अनेक विधी ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक भक्त दर्शन घेतात. स्वामीचे स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होतात. अशक्य शक्य करतील स्वामी, अशी भाविकांची खूप मनापासून श्रद्धा आहे. प्रत्यक्ष मठात जाणे, स्वामींचे नित्यनियमाने पूजन करणे, शक्य नसेल तर काळजी करू नये, स्वामी समर्थ मानस पूजा करावी असे म्हटले जाते. तर आपण या दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवारपासून आपली सुरुवात होते, तर त्या दिवसापासून आपण कोणती सेवा करावी, त्यामुळे आपले आपल्यावरती अखंड स्वामी स्वामींची सेवा अखंड अपार कृपा राहील. गुरुवारी लवकर उठून स्नानादी कार्य उरकल्यानंतर सा स्वामींचे विशेष पूजन करावे. शक्य असेल तर स्वामीची षोडशोपचार पूजा करावी. षोडशोपचार पूजा न शक्य नसेल तर पंचोपचार पूजा करावी. मनोभावे पूजा केल्यानंतर स्वामींना आव आवडता गोड आवडत्या गोष्टीचा नैवेद्य जरूर दाखवावा. मनापासून स्वामींना नमस्कार करावा. स्वामींना प्रसादाचे वाटप करावे. तसेच स्वामी यन यन मंत्राचा यथाशक्ती जप करावा. स्वामी स्तोत्राचे पठण करावे. हजारो भाविक आपल्या भक्तीने आपापल्या पद्धतीने स्वामी सेवा करत असतात, ती तशी सुरू ठेवावी. त्यात कधीही खंड पडू देऊ नका, याची काळजी अधिकाधिक घ्यावी. आजच्या धकाधकीच्या जीवनात मनात असले तरी मनासारखी स्वामी सेवा प्रत्येकाला करते करता येते असे नाही. अशा वेळी स्वामींचे मनापासून नामस्मरण करावे. जेव्हा शक्य होईल तेव्हा कंटाळा न करता आवर्जून स्वामी सेवा करावी. स्वामी महाराज मनातील आपले भाव पाहतात, त्यामुळे निर्मळ सेवा निर्मळ मनाने करावी. अशी सेवा स्वामीचरणी रुजू होते, अशी अनेक भाऊ भाविकांची श्रद्धा आहे. अखंडितपणे स्वामी सेवा करून स्वामी स्वामींच्या अपार कृपेस पात्र होण्याचा प्रयत्न जरूर करावा.
दोन हजार पंचवीससाठी काय संकल्प करता येऊ शकेल आणि स्वामी सेवा जास्तीत जास्त कशी करता येऊ शकेल हे प्रत्येक भाविक भक्तांनी मनामध्ये एक संकल्प करावा. नवीन वर्ष सुरू होताना अनेक जण अनेक प्रकारचे संकल्प करत असतात. ते कधी पूर्ण होतात तर कधी पूर्ण होत नाहीत. स्वामी सेवेसंदर्भात आपण काही संकल्प करू शकतो. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा स्वामीवरती विश्वास ठेवायला हवा. विश्वास असेल तरच आपल्या सेवा, प्रार्थना, पूजन यांना गुरुबळ मिळते. आपण अखंडितपणे स्वामी सेवा करत आहोत पण आपल्याला अपेक्षितपणे फळ मिळत नाही अशी भावना होत असली तरी धीर धरावा. स्वामीवरती अढळ श्रद्धा ठेवावी, विश्वास वृद्धिंगत करावा. दर गुरुवारी आपल्या हातून काही ना काही स्वामींची सेवा होईल असे पाहावे. आपले काम, आपले शेड्यूल, कामाची दगदग, कौटुंबिक, सामाजिक, करिअर, नोकरीसाठी जबाबदाऱ्या अशा सर्व गोष्टींचा आढावा घेऊन स्वामी सेवेचा संकल्प करता येऊ शकेल. जो संकल्प पूर्ण करता येऊ शकेल त्याचा तो आटोकाट पाळण्याचा प्रयत्न करावा. काही शक्य जरी जर नाही झाले तरी स्वामीची मानस पूजा करावी. स्वामींचा तारक मंत्र आवर्जून म्हणावा. म्हणता येणे शक्य नसेल तर श्रवण करावा. मनापासून स्वामीचे नामस्मरण करावे. वर्षातून एकदा तरी गुरुलीलामृताचे पठण करावे. काम प्रामाणिकपणे करत राहावे. शक्यतो कुणालाही दुखवू नये. यथाशक्ती दुसऱ्यांना मदत करत राहावी. सदाचारांची कास धरावी. जे काही यश मिळेल ते प्रगती होईल, आनंद होईल, चांगले होईल ते स्वामीचरणी अर्पण करावे. आपल्या आपला स्वामी सेवेचा नित्य नियम सोडू नये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.